shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात शहरातील घडामोडींचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहरातील गणेश विसर्जन मिरवणुकीला मोठे महत्त्व आहे. आनंददायी व उत्साहाच्या वातावरणात श्री गणेशाला निरोप दिला जाणार आहे. शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरामध्ये जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या हस्ते श्री गणेशाचे उत्थापन पूजा होऊन सकाळी मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. माळीवाडा विशाल गणपतीनंतर मानाचे गणपती मंडळ मुख्य मिरवणुकीत सहभागी होणार आहेत. सायंकाळी सहा वाजता विशाल गणपती दिल्ली गेट वेशी बाहेर पडणार आहे. गणेश विसर्जन मिरवणूक मार्गावर गणेश विसर्जन मिरवणूक मार्गावर कुठलीही अनुसूचित घटना घडू नये यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहे. त्याचबरोबर मिरवणूक मार्गावरील दुकानातील सीसीटीव्ही कॅमेरेही मिरवणुकीवर लक्ष ठेवणार आहे. तसेच काही ठिकाणी पोलिसांसाठी टेहाळणी मनोरे उभारण्यात आले आहे. मुख्य मिरवणुकीसाठी ड्रोन कॅमेरे तैनात करण्यात आले आहेत. गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरासह उपनगरातील दोनशे सत्याहत्तर जणांना चोवीस तासासाठी हद्दपार करण्यात आले आहे. हद्दपारीची कारवाई होऊनही शहरात आढळून आल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. गणेश उत्सव शांततेत पार पाडावा यासाठी गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्यांवर कारवाई करण्यात आली आहे. कोतवाली पोलिसांनी एकशे सत्तर तर तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एकशे सात जणांना हद्दपार करण्यात आले आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याची माहिती घेऊन त्यांच्या हद्दपारीचे प्रस्ताव उपविभागीय अधिकाऱ्यांना सादर करण्यात आले होते. त्यास उपविभागीय अधिकाऱ्यांकडून परवानगी देण्यात आली आहे. संबंधितांना हद्दपारीच्या नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती दिवशी स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर स्वच्छता ही सेवा या अभियानाअंतर्गत महानगरपालिकेतर्फे अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता अभियान राबवण्यात येणार असून बुधवारी सकाळी न्यू आर्ट्स महाविद्यालयाच्या प्रांगणात प्रारंभ होणार आहे, अशी माहिती आयुक्त यशवंत डांगे यांनी दिली आहे. अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत राबवण्यात येणाऱ्या स्वच्छता अभियानात जनजागृतीपर कार्यक्रम, शालेय विद्यार्थ्यांसाठी कविता, निबंध, घोषवाक्य, चित्रकला स्पर्धा, सफाई मित्र सुरक्षा शिबिर, वृक्षारोपण, सायकल स्पर्धा, प्लॉगिथॉन, सफाई कामगारांचा सन्मान अशा विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आल्याचे यशवंत डांगे यांनी सांगितले आहे.
मॅक केअर हॉस्पिटल माणुसकी जपणारे रुग्णालय म्हणून ओळखले जाते. या हॉस्पिटलमुळे नगर शहराला मेडिकल हब म्हणून वेगळी ओळख निर्माण झाली आहे, अशी अपेक्षा आमदार संग्राम भैया जगताप यांनी व्यक्त केली. मॅक केअर हॉस्पिटलच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त हॉस्पिटलमध्ये रोबोटिक सर्जरीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. प्रास्ताविकात कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर सतीश सोनवणे म्हणाले की मॅक केअरमध्ये रोबोटिक सर्जरी ही नगरकरांसाठी एक आगळी वेगळी भेट आहे. आगामी काळातही आरोग्य सेवेतील अत्युच्च तंत्रज्ञान हॉस्पिटलमध्ये आणण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. शहरातील पोलिसांनी अनंत चतुर्थीच्या एक दिवस अगोदरच सोमवारी बाप्पांना मोठ्या उत्साहात निरोप दिला. यंदा कोतवाली, तोफखाना, एम I D C नगर तालुका आणि भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली होती. पोलिसांना सार्वजनिक गणेश मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीत खडा पहारा द्यावा लागतो. त्यामुळे तोफखाना व कोतवाली पोलीस ठाण्यात बाप्पांना एक दिवस आधीच वाजत गाजत निरोप देण्यात आला. तोफखाना पोलीस ठाण्याच्या वतीने शासकीय वाहनातून बाप्पाची मिरवणूक काढण्यात आली होती. कोतवाली पोलीस ठाण्याने कापड बाजारातून पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.